वळूया पुढील बातमीकडे. एसटीच्या राज्यव्यापी संपाला 5 दिवस झालेत. एसटी महामंडळाचं सध्या दिवसाला 15 ते 20 कोटी रुपयांचं नुकसान होत आहे, पण सरकारला अजूनही तोडगा काही काढता आलेला नाहीये. तर उद्या आंदोलन तीव्र करत महाराष्ट्रभर एसटी डेपोच्या समोर निदर्शनं करण्याची घोषणा करण्यात आली. पाहुयात एसटीच्या संपावर आधारित हा एक Special Report. एसटीच्या राज्यव्यापी आंदोलनाला 5 दिवस झाले आणि आता एसटी कर्मचाऱ्यांसह भाजपनं आंदोलन तीव्र करण्याचा इशारा दिलाय. शनिवारी राज्यभरात एसटी डेपोच्या समोर निदर्शनं केली जाणार आहेत. तर आझाद मैदानातील संपकरी कर्मचारी अनिल परबांच्या घरावर मोर्चा काढणार आहेत.
परब साहेब, तुम्ही चर्चेला कधी बोलवताय? आम्ही तुमच्या निरोपाची वाट बघत बसलोय. उद्या महाराष्ट्रभर एसटी कर्मचारी एसटी डेपो समोर निदर्शन करेल सर्व परिवारासह. निदर्शन झाल्यानंतर आपण परब साहेबांच्या घराच्या दिशेनं या ग्राउंड वरून चालत जायचं आहे, जिथं पोलीस अडवतील.
माझी चर्चेला, मी दररोज चर्चेला तयार आहे. माझी कामगारांशी चर्चा करेल, मी कुठल्याही कामगाराला चर्चेला नाही म्हटलेलंच नाही आहे. माझी चर्चेला कुठलीही तयारी आहे, परंतु जी गोष्ट आता हायकोर्टाच्या समोर आहे, मी हायकोर्टाच्या आदेशाचं उल्लंघन आता करू शकत नाही. सदाभाऊ खोत, गोपीचंद पडळकर हे संपकरांना भडकवण्याचं काम करता आहेत. त्यांची जबाबदारी कोणी घेत नाही आहे, फक्त संप भडकवण्याचं काम करतायत.
बरेच कर्मचारी ड्युटीवर येण्यास तयार असल्याचा दावा अनिल परब यांचा आहे आणि अशांना जर कोणी रोखलं तर त्यांच्यावर कडक कारवाईचा इशाराही परबांनी दिलाय.
काही कर्मचाऱ्यांनी, काही म्हणण्यापेक्षा बऱ्याचशा कर्मचाऱ्यांनी एसटीत काम करण्यासाठी तयारी दाखवलेली आहे, पुन्हा कामावर येण्याची तयारी दाखवलेली आहे. मी कालच आपल्याला सांगितलं होतं की जे कर्मचारी कामावर येऊ इच्छित आहेत त्यांना संरक्षण दिलं जाईल आणि त्यांना कामावर येण्यापासून जे अडवण्याचा प्रयत्न करतील त्यांच्यावरती कडक कारवाई केली जाईल.
एसटी महामंडळाकडून निलंबनाचा सपाटा हा सुरूच आहे. त्यातच आता ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्तात खाजगी ड्रायव्हर लावून बसेस सुरू करण्यात आल्या आहेत. सांगली आणि पुण्यातूनही एसटी बसेस बरोबरच खाजगी बसेस एसटी स्टँडमधून सुरू करण्यात आल्या आहेत.
त्यामुळे आंदोलनात फूट पाडण्याचा प्रयत्न कराल तर खबरदार, अशा शब्दात नितेश राणेंनी सरकारला इशारा दिलाय.
कोणीही या आंदोलनामध्ये ते आंदोलन फोडण्याचा प्रयत्न केला, फूट पाडण्याचा प्रयत्न केला तर त्याची गाठ नितेश राणेशी आहे, एक तुम्ही लोकांनी लक्षात ठेवा. उद्या आमच्या सदाभाऊंनी जसा उल्लेख केला की उद्या राज्यभराचं आंदोलन आहे, आम्ही सगळेजण आपल्यावर ताकदीने उभे आहोत. आम्ही पण बघतो किती लोकांना निलंबन करतात आणि निलंबन केल्यानंतर हे मंत्री पण कसे महाराष्ट्रामध्ये फिरतात ते पण आम्ही त्याच्यानंतर बघून घेऊ.
एसटी कर्मचाऱ्यांची प्रमुख मागणी ही विलिनीकरणाची आहे. विशेष म्हणजे सध्या भाजप विलिनीकरणाची मागणी करत आहे, मात्र त्यांच्या काळातही विलिनीकरण झालं नाही हेही वास्तव आहे. तर महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर एसटी कामगार संघटनेच्या 56व्या अधिवेशनात शरद पवारांनीही सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे एसटी कर्मचाऱ्यांना पगार मिळाला पाहिजे असं मत मांडत उद्धव ठाकरे आणि अजित पवारांनी बैठकीत निर्णय घेण्याचीही सूचना केली होती.
या सगळ्या कामामध्ये कर्मचाऱ्यांनी मनापासून सहकार्य केलं. केंद्राप्रमाणे वेतन, केंद्राप्रमाणे भत्ता, केंद्राप्रमाणे पेन्शन या गोष्टी आज महाराष्ट्र सरकार शासकीय कर्मचाऱ्यांना मिळतात. आणि नेमकी ती स्थिती आज एसटी कामगारांच्यासाठी करण्याच्याबद्दलचा निकाल हा जर घेता आला, मग त्यांना शासकीय कर्मचारी म्हणा किंवा आणखीन काय म्हणा, दर महिन्याला त्याच्या फंडामध्ये वेळेवर ते वेतन पडलं पाहिजे. आज माझ्या कानावर येतं आहे की अनेक ठिकाणी 2-2 3-3 महिने एसटी कामगारांचं वेतन मिळत नाही, हे खरं आहे का? त्यांना 2 लोकांची मान्यता मदत मिळाली पाहिजे. त्यातले 2 लोक असेल की त्याची जबाबदारी एकाची त्यांनी घ्यावी, एकाची मी घेतो. त्यांनी मुख्यमंत्र्याची घ्यावी, मी उपमुख्यमंत्र्याची घेतो. त्यांच्याकडे राज्य आहे, यांच्याकडे अर्थ खातं आहे. आणि त्यामुळे आता हे दोघं एकत्र आले तुमच्या पाठीशी, तर त्याचे काही फार चिंता करायचं कारण नाही, आपण त्याचं मार्ग काढू.
पवारांचं हे भाषण आहे फेब्रुवारी 2020 मधलं. मात्र 2019च्या अधिवेशनात फडणवीसांचं सरकार असतानाही पवारांनी एसटी कर्मचाऱ्यांच्या पगारावरून टीकास्त्र सोडलं होतं.
सातवा आयोग देण्याची घोषणा केली होती का? आयोग सातवा कुणाला देतात? सरकारी कर्मचाऱ्यांना. याचा अर्थ एसटी कर्मचारी सरकारी कर्मचारी आहे हे अप्रत्यक्षपणानं मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी सांगितलं.
किती दिवस झाले अधिवेशन? कधी झालं होतं? अरे बापरे, 3 वर्ष झाली. 3 वर्षात सांगितलेला शब्द तो अजून पाळला नाही. काय माहिती नाही, या गण्याचं असंच आहे, जाईल तिथे वाटेल ते बोल.
आणखीन एक भाषण सध्या व्हायरल होत आहे. 2020च्या एसटीच्या अधिवेशनात परिवहन मंत्री अनिल परबांनी यापुढे मागण्यांसाठी संघर्ष करावा लागणार नाही असा शब्द दिला होता.
एसटी मध्ये मी एकच सांगतो की आतापर्यंत एसटीत कधी संघर्ष झाला नव्हता. मागच्या 4 वर्षात आपण म्हटलं की संघर्ष झाला, परंतु मी आपल्याला एवढंच आश्वासित करू इच्छितो की या आमच्या महाविकास आघाडीच्या कारकिर्दीमध्ये एसटी कामगारांना आपल्या मागण्यांसाठी संघर्ष करावा लागणार नाही, एवढं वचन मी आज तुम्हाला देतो.
2 दिवसांआधी मुनगंटीवारांचाही व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यामध्ये ते विलिनीकरण अशक्य आहे असं सांगतायत. मात्र या व्हिडिओ नंतर त्यांनी TV9 कडे आपली प्रतिक्रिया देत अर्धवट व्हिडिओ असून विलिनीकरणाला विरोध नसल्याचं सांगितलं.
काय
एसटी कर्मचारी शासनात विलिनीकरण तुम्हाला दिलेला आहे सर, पण सर एकही जबाब आलेला नाही तुमच्याकडून सर.
हे असं शासनात विलीन नाही, विलीन नाही करता. हो सांगतो ना, आता जबाब देतोय.
56,000 कर्मचाऱ्यांनी सह्या केल्या आहे सर,
हो, विलीन करता येत नाही कायद्याने.
पण त्याच्या उत्तर तरी द्यायला पाहिजे होतं.
हा, मग उत्तर मागेच दिलं,
एवढे एसटी कर्मचारी तुमच्यावर आज धरून आहे सर, पण सर त्याच्या उत्तर काही ना काही.
पण विलिनीकरण नाही करता. मी सांगतो ना, विलिनीकरण करता येत नाही, तर विलिनीकरण नाही करता येत.
निमशासकीय कर्मचारी असून सुद्धा सर, निमशासकीय कर्मचारी नाही पण सर, निमशासकीय कर्मचारी असून सुद्धा सर नाही, विलिनीकरण सोडा ना सर, निमशासकीय कर्मचारी म्हणून तुम्ही पगार तरी देता का सर त्यांना?
त्यांना मदत करता येत बेटा, नाही करता येत, विलिनीकरण नाही करता येत. अरे बाबा, त्या कंपनीमध्ये.
महाराष्ट्रातच एसटी कर्मचाऱ्यांचा पगार कमी आहे. महाराष्ट्रात एसटी भरती झाल्यानंतर सुरुवातीला 5,000 पगार मिळतो, तर तेलंगणात सुरुवातीलाच जवळपास 20,000 रुपये पगार मिळतो आणि कर्नाटकात 10,000 इतका पगार मिळतो. जर सेवेला 15 वर्ष पूर्ण झाली तर महाराष्ट्रात 15 वर्षापासून ड्युटी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना 16,000 पगार मिळतो. कर्नाटकमध्ये 15 वर्ष झालेल्या कर्मचाऱ्यांना 30,000 पगार मिळतो. तेलंगणात महाराष्ट्रापेक्षा अधिक पगार आहे. महाराष्ट्रात एसटीत 25 वर्षांपासून सेवा बजावणाऱ्या कर्मचाऱ्याला 21 ते 22 हजार इतकाच पगार मिळतो. तेलंगणात मात्र हाच पगार 48 ते 50 हजारांच्या घरात जातो.